सबस्क्राईब करा आजच महाराष्ट्र आरसा न्यूज, कारण इथं बातम्या नाहीयेत, वास्तव बोलतं.
बोला.
राष्ट्रीय एकता कामगार संघटनेचे काम करत असताना आज तळोजा पनवेलमध्ये जो कामाला वेगवेगळ्या पद्धतीचा जो अनुभव आलेला आहे, त्या अनुभवामुळे माहीत पडलं आहे की इथे जे कामगार काम करत आहेत ते सगळ्या त्यांच्या सुखसुविधेपासून वंचित आहेत. त्याच्यासाठी विजय पाटील साहेब हे आमच्याशी जुळले आणि विजय पाटील साहेब आज कामगारांच्या न्याय हक्कासाठी आम्हाला सोबत घेऊन आम्ही एकत्र काम करत आहोत. तर विजय पाटील साहेबांचे त्याच्या अभिनंदन त्यासाठी.
तर पाहायला गेलं तर कामगारांच्या अनेक संघटना आहेत, अनेक युनियन आहेत, पण आपल्या युनियनचं खासियत काय आहे, ओळख काय वेगळ्या प्रकारची?
आपली युनियन कुठल्याही कुठल्याही कंपनीला किंवा कुठल्याही दमदाटीला बळी पडत नाही. आम्ही जोपर्यंत कामगारांचं काम व्यवस्थित होत नाही, कामगार सुखी होत नाही, तोपर्यंत आम्ही मागे हटत नाही.
पाहायला गेलं तर सरकारने एक नवीन कायदा बनवलेला आहे, ज्या ठिकाणी सर कामगारांना आठ तास नोकरी करायला लागत होती, आता ते बारा तास करायला लागले. आपल्या युनियनच्या माध्यमातून कशा प्रकारचे अंमलबजावणी?
जर त्या पद्धतीचा जी आर जर पारित केला गेला तर आम्ही त्या हिशोबाने आम्ही उपोषणाला बसू.
कामगारांचे विविध प्रश्न आहेत, त्या त्याच्याबद्दल आपली संघटना किंवा आपले संघटना कशा प्रकारचे त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करतात?
आज बऱ्याच बऱ्याच गोष्टी आहेत, जसं प्रॉव्हिडंट फंड आहे, ई एस आय सी आहे. ई एस आय सीमध्ये कामगारांना अवेअरनेस नाही की ई एस आय सीचे बेनिफिट काय आहेत, प्रॉव्हिडंट फंडाचे बेनिफिट्स काय आहेत. त्यांचे जर पी एफ कट झाला, प्रॉव्हिडंट फंड कट झाला तर त्यांना दोन पैसे पुढे जाऊन कसे एक्स्ट्रा मिळतील, किंवा ई एस आय सीमध्ये त्यांच्या फॅमिलीला त्यांची फॅमिली कशी सिक्युअर होईल, हे कामगारांना या माहिती नसते. त्याच गोष्टीचं आम्ही त्यांना प्रबोधन करतो आणि ज्या जी गोष्ट असेल, जी जसं काय ज्या गोष्टीपासून कामगार वंचित आहेत तर ते कामगारांना आम्ही मिळवून देण्याचं काम करतो.
काही कंपन्या असतात ते युनियन बनवू देत नाही आणि काही काम कामगारांना माहीत नसतं की युनियनचा काय फायदा होतो. अशा कंपन्यांना अशा कामगारांना काय आव्हान?
बऱ्याचशा युनियन आहेत त्यांनी जो बाजार मांडून ठेवलेला आहे समाजामध्ये, कामगारांमध्ये. आज कामगारही घाबरतात कुठल्या युनियनबरोबर जुळण्यासाठी. जर ते कामगार कुठल्या युनियनमध्ये जुळले तर जशा मोठमोठ्या संघटना आहेत, ज्या पक्षाच्या संघटना आहेत, या ऑटोमॅटिकली मॅनेज मॅनेज केल्या जातात कंपन्यांकडनं किंवा त्यांना पॉलिटिकल प्रेशर आणले जातात. पण आप आजपर्यंत आम्ही तळोजामध्ये काम करत असताना आम्ही कुठेही कुठल्याही धमक्यांना आणि कुठल्याही दादागिरीला आम्ही कधी मागे हटलेलो नाही.
ठीक आहे दादा.
आपल्या नेतृत्वाखाली आज दोन अ, कंपन्यांमध्ये संघटनेची स्थापना झालेली आहे. काय भावना व्यक्त करा आणि पुढची रणनीती कशा प्रकारची असणार?
खरं तर या ठिकाणी येथील कामगारांचे मी खरं तर पहिला तर आभार मानतो की या लोकांनी एक संघ होऊन आमच्या संघटनेमध्ये सभासद झाले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये आपण जर बघितले तर अनेक कामगार लोकांना प्रत्येक सोयीसुविधेपासून वंचित ठेवलं जात आहे. कामगार संघटनेला एकत्र येऊन देत नाही, यांना विभाजित करण्याचं काम करतात. कोणाला तरी एखाद्या कामगाराला आमिष देऊन, दुसऱ्या कामगाराला काहीतरी प्रलोभन देऊन मग यांना एक संघ होऊन देत नाही. पण अशा लोकांना आम्ही आता जनजागृती करतो, कामगारांना तुमचा अधिकार काय आणि तुम्ही कशा पद्धतीनं कंपनीबरोबर लढला तर तुमचा फायदा होईल ते आम्ही त्यांना दाखवून देतो.
या संघटनेमध्ये येण्याच्या अगोदर कामगाराच्या काय समस्या होत्या आणि आता संघटनेमध्ये आल्यानंतर तुम्ही कशा प्रकारे त्याला मार्ग देणार?
खरं तर या ठिकाणी Taloja M I D C हा तलोजा एम I D सीचा एरिया आहे. या एम I D सीमध्ये अनेक कामगारांवर अन्याय होत असतात, अनेक कामगारांना पगार दिला जात नाही, कॉन्ट्रॅक्टरकडनं त्यांची पिळवणूक होते, तीन तीन सहा सहा महिने त्यांना कामावर कामं करूनही त्यांना पगार दिली जात नाही. मग अशी लोकं आमच्याकडे यायची की दादा माझा पगार थांबवला आहे, मला या कंपनीतनं आम्हाला अचानकपणे काढलं, कोणती माहिती देता न देता काढलं. तर खरं तर मी कामगार संघटनेचं काम करण्यासाठी मला खरं तर चालना नव्हती, मला काय पर्याय नव्हता. आणि दोन हजार वीसमध्ये मला आठवलं की दोन हजार वीसमध्ये मी राष्ट्रीय एकता स कामगार संघटनेचे जे पदाधिकारी आहेत यांच्यासोबत दमानी शिपिंग कंपनीची कंप्लेंट नेली होती आणि ते त्यांनी मला सॉल्व के करून दिली. अचानक आमची भेट झाली पुन्हा एकदा आणि आम्ही विचार केला की आपण Taloja M I D C आणि पनवेलमध्ये आपली संघटना वाढवायचं आहे, जे कामगार आहेत त्यांना या त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या आपण त्या त्यांच्या समस्या मांडू आणि त्यांच्यासाठी आपण लढा देऊ. तर मला त्यांचे ज्यांनी जे दिलेलं मला हे आवडलं, मी त्यांना लगेच होकार दिला. त्याही मला पनवेल तालुका अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक केली त्यांच्या संघटनेमध्ये आणि त्या पनवेल तालुका अध्यक्ष म्हणून मी या संघटनेचं काम करतो आहे. आणि जे जे कामगार कामगारांवर अन्याय होतो, अत्याचार होतो आहे, त्या लोकांना शोषित केलं जातं आहे, अशा कामगारांना एकत्रित करून मी त्यांच्या कंपनीमध्ये युनियन ठोकून आम्ही काम करतो आहे.
पाहायला गेलं तर सर, जे कामगार आहे त्यांना युनियनबद्दल माहिती नाही आहे किंवा युनियनचा काय फायदा होतो माहीत नाही आहे, अशा कामगारांना काय आव्हान करतो?
आता खरं तर मी बघितलं, आता जे आपण या युनियनचं जे ठोकलेले आहे रिलेम कंपनीच्या विरोधात, या कंपनीमध्ये खरं तर बारा बारा पंधरा पंधरा वर्षे पोरं पोरं कामं करतात. आजही दहा हजार बारा हजार तेरा हजार रुपयांनी कामं करतात. आता तुम्ही सांगा, जर सहा महिन्यांमध्ये कंपनीला प कामगारांना परमनंट घेण्या घ्यायला पाहिजे, कायमस्वरूपी घ्यावं लागतं, त्यांना P F E S I C द्यावं लागतं, परंतु या कंपनीकडनं कोणत्याही प्रकारचा कामा कामगारांना मोबदला दिलेला नाही आहे. मग या मोबदला दिला नाही, त्यामुळं आम्ही या कंपनीच्या विरोधात खरं तर कामगारांना घेऊन काम करतोय.
कामगाराच्या पाठीमागे ठामपणे आपण उभं राहणार आहे.
हो, शंभर टक्के उभा राहणार आहेत. आणि ज्या ज्या कामगारांवर अन्याय होतो ते जर आमच्याकडे आले, आमच्यासमोर समस्या मांडल्या तर आम्ही त्यांच्यासाठी शंभर टक्के उभं राहू.
कामगाराच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद दिसतो.
हो ना.
खरं तर आता हे गुरुनाथ काटे साहेब आहेत, यांना दोन वर्षापासून यांना कुठल्याही प्र सत्तावीस महिने कुठलाही पगार न देता काम करत होते.
सत्तावीस महिने पगार.
ते आपल्या संघटनेचे सभासद झाले. आपण नऊ महिने त्यांच्यासाठी प्रो धावलो, रात दिवस एक केली. खरं तर नऊ महिने पत्रव्यवहार करणं आणि त्याच्यानंतर श्रेय घे घेणं हे खरं तर सोपं नव्हतं, परंतु यांची तिघांची एकी आणि सत्तावीस महिने पगार एकत्र राहिले. कंपनीच्या तर आमिष भेटल्या, पण कुठल्याही आमिषाला बली न पडल्यामुळं त्यांचं काम झालं. खरं तर ते प्रशांत ठाकरा ठाकूर साहेबांकडे पण गेले होते, त्यांच्याकडे पण आठ महिने त्या रेटा पण आल्यानंतर त्यावेळी शेवटच्या टप्प्यामध्ये आला, त्यावेळी यांना आमिष दाखवली की तुम्ही आमच्याकडे नका, तुम्ही यांच्याकडे नका, याकडे जा किंवा दुसऱ्याकडे जा, तुमचं काम होईल. परंतु मी त्यांना आश्वासित केलं की कुठल्याही प्रकारचं तुम्ही आता काम तुमचं होण्या होण्यासारखं आहे, जवळ आलेलं आहे, तुम्ही कुठल्याही आमिषाला बली पडू नका, तुमचं काम होतोय. आणि एका मै त्यांच्या बोलण्यानुसार एका महिन्यामध्ये आम्ही त्यांचं काम करून दिलं. आणि खरंच ते मला तेव्हापासून त्यांचा माझ्यावर जो विश्वास बसला आहे त्यामुळं त्यावेळी तीन जणं होती, आज ते लोक अठरा जणं झाले. म्हणजे कामगारांची संख्या आमच्याकडे आमच्या विश्वासाने वाढती आहे.
परिसरामध्ये विविध संघटना आहेत कामगारांच्या, पण अ, राष्ट्रीय एकता कामगार संघटना निवडण्याची पार्श्वभूमी का आली आणि का निवडली?
कारण की मला जवळजवळ सत्तावीस महिने मी वंचित होतो. पहिला सहा महिने झाले ते मला सहा महिने काढून मी पगार देत नव्हता. मला डायरेक्ट लेट लेटर घरी पाठवला, चेक पोस्टामध्ये चेक मालकाने घरी पाठवला होता विनाकारण, काय कारण नसतं मला रिझाईन लेटर दिला होता डायरेक्ट. तर मी त्या त्या संदर्भात मी आमदारांकडे गेलो. आमदारांकडे गेलो तर आमदारांनी काय सांगितलं, मीटिंग लावली आमची. मीटिंग लावली तर मग आमदारांनी सांगितलं, त्याला मालकाने सांगितलं का मी याला परत कामाला ठेवीन, सात महिन्याचा पगार देणार नाही. तर मी बोललो असं कसं जमेल, सात महिन्याचा पगार नाही देणार, मी तर काम करतो आहे, काम केलं मी, पगार तर घेणार. मग त्यांना बोललो मी का नाही तुम्हाला जमत तर सोडून द्या विषय. तर तिथून मी निघून आलो. नंतर मग यांच्याकडे गेलो, यांच्याकडे गेलो विजय पाटील साहेबांकडे गेलो तर त्यांनी सांगितलं, त्यांनी पाठपुरावा चालू केला. नंतर मग सहा सत्तावीस महिने आम्ही बिना पगाराशी काम केला आणि त्यांनी मोबदला पूर्ण मिळवून दिला. त्यांच्या विजय नावातच विजय, नाव विजय आहे, पण ना नावात नाव विजय आहे पण कामात पण विजय आहेत ते.
कामात
त्या काम विजयच करून देणार आपल्याला. आणि आता शंभर टक्के नाही दोनशे टक्के काम करून देणार ते, माझा विश्वास आहे.
तुम्ही सर्व तुम्ही सर्व कामगार ठामपणे विजयदादाच्या पाठीवर खंबीरपणे उभे राहणार आहेत.
हा शंभर टक्के नाही दोनशे टक्के खंबीरपणे उभे आहात आम्ही.